GOLDEN FOOD RECIPES AND VLOGSमध्ये आज आपण सकाळी सकाळी बनवतोय गवारीच्या दोन भाज्या. तर गवार चांगली निसून घेतलेली आहे. गवारीचा शेंडा आणि बुडखाची साईड थोडीशी सुरीने काढून त्याचे तीन तीन तुकडे केलेले आहेत आणि गवार आपण उकडून घेतोय मोठ्या गॅसवरती. तर गवार उकडल्यानंतर तिचा हा असा कलर झाला आहे, चांगली मऊ अशी उकडलेली आहे. तर चला वाटण करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर आलं, 7-8 हिरव्या मिरच्या आणि भरपूर लसूण, गावरान लसूण आहे. आलं, लसूण, हिरव्या मिरच्यांनी एक नंबर होते गवारीची भाजी. एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलं, तेलामध्ये घालायची मोहरी. तेल चांगलं तापलं की मोहरी चांगली पटकन तडतडते. मोहरी घातली, हिंग घालायचा आहे. गवारीला हिंग खूप छान लागतो. कढीपत्ता असेल तो घाला, माझ्याकडे सुकलेला कढीपत्ता आहे तो मी घातलेला आहे चोळून. जिरं घालूयात. मोहरी चांगली तडतडली, हिंग चांगला फुलला की जिरं घालायचं. आता कढीपत्ता आहे, सुकलेला आहे, त्याच्यामुळे मी त्याला असं चोळून टाकला आहे. ओला असेल तरी तुम्ही त्याचे तुकडे करून टाकले तर छान फोडणीत बसते खमंग. आता याच्यामध्ये एक चमचाभर मी सफेद तीळ घालते. तिळाने देखील भाजी एक नंबर लागते. आता एक मध्यम आकाराचा कांदा तो मी फोडणीमध्ये घालून घेते. पावडर मसाल्यांमध्ये एक छोटा चमचा हळद आणि आपण जे वाटण करून घेतलेलं आहे एक मोठा चमचाभर घालायचा आहे. याच वाटणातून आपण दोन भाज्या करणार आहोत. या वाटणामध्ये आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण घातलं आहे. आता जसं तिखट आपल्याला हवं आहे, ही जी भाजी आपण करतोय ती तिखट छान लागते म्हणून मी 2 छोटे चमचे लाल तिखट घातलं आहे आणि जिरे घातली होती तरी थोडंसं जिरे पावडर घातलेले आहे. वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता जी गवार आपण उकडून घेतली त्याच्यातली अर्धी गवार मी या भाजीसाठी वापरणार आहे. दोन प्रकारच्या भाज्या करतोय, एक मस्त स्पायसी आणि गोड ज्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर या भाजीमध्ये मी अर्धी गवार घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि आता या भाजीला आपल्याला करायचं आहे चांगलं मिक्स. गॅस आपला मंदच आहे, गवार छान उकडलेली आहे त्याच्यामुळे मोठ्या गॅसची गरज नाही. मंद आचेवरच गवारीला चांगलं आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. गवारीला चांगलं मिक्स केलं. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. दांड्याच्या साईडची कोथिंबीर असते ती वाटणामध्ये किंवा मग अशी भाजीमध्ये फोडणीमध्ये घालायची, मस्त भाजी तयार होते. तर आता गवारीला आपण, ही गवार तुम्हाला सुकी दिसते तर याच्यामध्ये चांगला एक मोठा खडा गुळाचा घालायचा आहे आणि तो मधोमध ठेवायचा आणि त्याच्यावरती जी एकदम गरम गरम ही गवारीची भाजी आहे ती आपण ठेवूयात. अर्ध्या मिनिटाच्या आतच मस्त या गुळाला पाणी सुटेल आणि त्याच्यामध्येच ही गवार छान अशी मस्त टेस्टी तयार होते. चला याला झाकण ठेवून मंद आचेवर शिजू देऊयात. आता दुसऱ्या बाजूला दुसऱ्या गॅसवरती दुसरी गवार करूयात. त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल मी घातलं. आता येथे मी मोहरी घालणार नाही, जिरंच घातलेलं आहे. जिरं फुललं की कढीपत्ता घालूयात. कढीपत्ता देखील पटकन फुलतो. आता याच्यामध्ये देखील मला कांदा घालायचा आहे. भाजी कांद्याने जळत नाही आणि टेस्ट देखील खूप छान लागते. तर याच्यामध्ये देखील एक मध्यम आकाराचा कांदा मी कापून घातला आहे आणि जे वाटण आलं, लसूण, हिरवी मिरची ते एक चमचाभर घातलं. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी थोडे जास्त मसाले घातले, थोडीशी हळद, लाल तिखट आणि धना पावडर घातलेली आहे. आपण गोड भाजीला धना पावडर घातली नव्हती. आणि जी गवार आपण उकडून घेतलेली आहे ती घालायची. ही भाजी देखील खूप छान लागते. फक्त ह्या भाजीला मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं. चवीनुसार मीठ घातलं आणि आता या भाजीला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर या भाजीमध्ये देखील मी थोडेसे सफेद तीळ घातले. चला भाजीला चांगलं मिक्स करूयात. आता या भाजीमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर 3 चमचे जो पोहे खायचा चमचा असतो ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी घातला आहे. तर ही भाजी स्पेशली आहे शेंगदाण्यातली आणि ही भाजी खूप चविष्ट लागते. फक्त ही भाजी मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायची. तर चांगली पहिल्यांदा मिक्स करूयात. आता झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची. तर तिला झाकण ठेवलं. जी पहिली भाजी होती आपली गूळ घातलेली, तर तुम्ही बघताय गुळाचा जो खडा घातला होता त्याचं भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि या पाण्यामध्येच भाजीला चांगलं शिजू दिलं की इतकी टेस्टी लागते भाजी. आपण याच्यामध्ये थोडीशी जास्त मिरची पावडर आणि वाटण थोडं जास्त घातलेलं आहे, म्हणजे ही गोड आणि स्पायसी अशी छान झणझणीत लागते. तर गुजराती स्टाईल. तर चला भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर देखील मिक्स करायची, नाहीतर ती काळी पडते. मस्त अशी टेस्टी भाजी तयार झालेली आहे डब्यासाठी. नक्कीच तुम्ही एकदा करून पहा. आता जी दुसरी भाजी आहे आपली शेंगदाणे घालून खरपूस आपण तिला बनवणार आहोत. तर ही तुम्ही बघताय चांगली मस्त अशी कढईच्या तळाला ती लागलेली आहे. मला आता पकड घेऊनच कढई पकडायला लागेल आणि तुम्ही बघताय मस्त अशी खरपूस भाजली गेलेली आहे. तर पकडीने मी व्यवस्थित खालची जी खरड आहे गवारीची ती काढून घेतली. ही भाजी शक्यतो तव्यावरती मस्त पसरून केली तर छान मस्त क्रिस्पी अशी तयार होते. आणि अशी खरपूस भाजलेली ही शेंगदाण्याचा कूट घालून केलेली गवारीची भाजी देखील डब्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. खूप छान लागते. नक्कीच या पद्धतीने गवारीच्या भाजी एकदा करून पहा. ज्याला गोड आवडत नाही भाजी त्यांनी अशा पद्धतीने केली तरी चालेल. तर मस्त कोथिंबीर घातली आणि छान अशी गवारीची भाजी तयार झाली. Thank you. Like, share, subscribe.